कोरोनामुळे गणेश मूर्तिकार आणि कारागिरांना मोठा आर्थिक फटका बसलाय. कोरोनापूर्वी गणपतीची मूर्ती घडवण्याची कला पाहण्यासाठी गणेश भक्तांच्या रांगा लागत असत. तसंच आपल्या मंडळाच्या मूर्तीला आपल्या आवडीनुसार रंगरंगोटी करण्यासाठी मूर्तिकारांना सांगून मोठ्या धूमधडाक्यात हा उत्सव साजरा केला जात असे. मात्र कोरोना संकटामुळे गर्दी होऊ नये म्हणून सरकारने गणेशोत्सवावर निर्बंध घातले आणि गणेश मूर्तिकार आर्थिक अडचणीत सापडले.
आम्ही मूर्तिकार तीस वर्षापासून धंदा करतो ते गणपतीचा. आता गेल्या दोन वर्षापासून त्या कोरोनाचा काळ असल्यामुळे आणि प्रशासनानं बंदी लावल्यामुळे, मोठ्या मूर्त्या बंदी आणल्यामुळे आमच्या जवळ सर्व परभणीचे मूर्तिकार आहेत, सर्वांनी लहाना मालच केला, मोठा माल तर केला नाही. जे मोठा केला ते उरला आहे, गेल्या वर्षीचा उरला, यंदाचा पण यंदाचा काढलाच नाही समजा. तर त्याच्यातून आपण जे आम्हाला प्रसाद मिळायचा व्यापाऱ्याचा, मूर्ती मंडळाचा, ते गेल्या वर्षी प्रसाद नाही भेटला आणि ह्या वर्षी पण कमीच आहे. आणि जे कच्चा माल असतो आमचा विक्री म्हणजे शाडू माती, कलर, इको फ्रेंडली कलर रिंगामध्ये काढवायचे, तर ते कलर पण वीस टक्क्याने अठरा टक्क्याने महाग झाले, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी महाग आहेत असं आहे. आणि त्याच्यामुळे कसं आहे, मूर्ती जी आम्ही दोन हजार तीन हजार तयार करायची ते कुठं बाराशे पंधराशे आलो आम्ही, अर्धा माल कमी. कारण पहिले कारागीर राहायचे तेव्हा चार हजार पाच हजार सहा हजार असे नग तयार व्हायचे, कारण चार पाच माणसं कामाला होते. आता चार पाच माणसं नाही काही नाही, आता आम्ही घरच्या घरी आम्ही काम करतो वैयक्तिक असं आहे.
कोरोनाच्या या निर्माण झालेल्या बिकट परिस्थितीत गणेश मूर्तींची मागणी जास्त नसल्याकारणाने या कलाकारांचे हात आता रिकामे दिसू लागलेत आणि त्यामुळे मूर्ती कारखान्यात मूर्तिकारांच्या चेहऱ्यावर उदासीनता पाहायला मिळतेय.